काल दिनांक बारा सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पस्तीस वर्षीय महिला मुलासोबत शेतात काम करण्यासाठी गेली होती. चालत असताना अचानक मागून पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मीना गणेश शिंदे वय पस्तीस वर्ष असे महिलेचे तर ओंकार गणेश शिंदे वय पंधरा वर्ष असे मुलाचे नाव आहे. गेवराई शहरात तसेच परिसरात शुक्रवारी सायंकाळी वादळी वारा व विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. दरम्यान गेवराई शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मन्यारवाडी येथील मीना शिंदे व ओंकार हे मायलेकरं शेतात काम करत होते. दुपारी साडेचार वाजताची वेळ होती. याचवेळी अचानक पाऊस व विजेच्या कडकडाटासह सुरू झाल्याने मीना शिंदे व ओंकार हे दोघे लिंबाच्या झाडाखाली थांबले. यावेळी वीज कोसळल्याने मीना यांचा जागीच मृत्यू झाला तर ओंकार गंभीररित्या जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी ओंकार याला गेवराई येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. मृत महिलेच्या पश्चात पती, मुलगी व जखमी मुलगा ओंकार असा परिवार आहे.